रामराम शेतकरी मित्रांनो, बांगलादेशामध्ये कांद्याची निर्यात कधी होणार हा प्रश्न आपल्या सर्व शेतकरी मित्रांना पडलेला आहे. मित्रांनो, मागील वर्षीचं जर पाहिलं तर या दिवसामध्ये बांगलादेशामध्ये कांद्याची निर्यात भारतामधून चालू होती. मित्रांनो, यावर्षी ती अजूनही सुरू झालेली नाही. मागणी अजूनही बांगलादेशाकडून आपल्या सरकारला केली गेलेली नाही. तर मित्रांनो, यावर्षी नेमकी काय परिस्थिती बांगलादेशामध्ये आहे याचीही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसंच मित्रांनो, काल जे काही पत्र व्हायरल झालं होतं ते पत्रामध्ये तेथील बांगलादेशातील आयातदारांनी काय नमूद केलं होतं तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, आपल्याकडून जे व्यापारी मित्र बांगलादेशामध्ये कांदा एक्सपोर्ट करत असतात, निर्यात करत असतात, त्या निर्यातदारांचं यावरती एक स्टेटमेंट व्हायरल झालं होतं. तर त्यांनीही नेमकं काय म्हटलं होतं, ते व्हायरल स्टेटमेंट काय होतं तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सध्या कांदा बाजाराची परिस्थिती जर पाहिली तर जर तरची परिस्थिती फक्त झालेली आहे. कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणामध्ये रोज कमी होताना दिसून येत आहेत. शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही सध्या शेतकऱ्यांचा आत्ताच्या बाजारभावामधून निघत नाही. आणि मित्रांनो, अशातच आपल्याला माहीत आहे की ज्यावेळेस कांद्याचे बाजारभाव कमी झालेले असतात त्यावेळेस अभ्यासकही खूप सारे पुढे येत असतात. असं झालं तर असं होईल, तसं झालं तर तसं होईल. तर मित्रांनो, मी पूर्वीपासून आपल्याला सांगत आहे की आपला कांदा आहे, आपण कधी विकायचा आहे, काय करायचं आहे ते आपण आपलं ठरवा. मित्रांनो, कांद्याचं भविष्य कोणीही सांगू शकत नाही. उद्या काय होईल कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, सर्वप्रथम मी आपल्याला सांगतो की कांदा कधी विकायचा आहे, आपल्या कांद्याची टिकवण क्षमता बघून आपण थोडा थोडा कांदा हा बाजारपेठेमध्ये त्यानुसार पाठवायचा आहे. मित्रांनो, हे झालं माझं मत. तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही तुमचं ठरवायचं आहे. तर मित्रांनो, आता पाहूयात बांगलादेशातील जे काही पत्र व्हायरल काल झालं होतं ते नेमकं काय पत्र होतं. यापूर्वी एकदा मित्रांनो बांगलादेशातील आयातदारांनी त्यांच्या सरकारला लिहिलेलं पत्र हे व्हायरल झालं होतं. त्यावेळेसही मी व्हिडिओ बनवला होता. मी आपल्याला सांगितलं होतं की ज्यावेळेस बांगलादेशामध्ये कांद्याची निर्यात सुरू होईल त्यावेळेस सर्वात आधी ती बातमी मी नक्कीच आपल्या चॅनलवर टाकील. परंतु मित्रांनो, अजूनही काही अशी महत्त्वाची हालचाल यामध्ये झालेली नाही. परंतु काल नेमके काय पत्र व्हायरल झालं होतं, त्यानंतर आपल्या येथील निर्यातक काय म्हणत आहेत ते पाहूयात. मित्रांनो, बांगलादेशातील व्यापारी वर्गाने किंवा आयातदारांनी स्थानिक सरकारला ते पत्र हे लिहिलं होतं. त्यामुळे पुढील काही दिवसात काही निर्णय होण्याची शक्यता ही निर्माण झालेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून कांद्याचे दर कमी आहेत, त्यामुळे कांदा निर्यातीला चालना मिळावी या अपेक्षेत शेतकरी आहेत. तसेच बांगलादेशात कांदा निर्यात होईल अशी ही एक चर्चा गेल्या दीड दोन महिन्यापासून सुरू आहे. मात्र बांगलादेशाच्या बाजूने बॉर्डर बंद असली तरी आपल्या बाजूने मात्र सुरू आहे. दरम्यान तेथील स्थानिक मार्केटमध्ये बाजारभाव सध्या वाढत आहे. म्हणूनच तिथले व्यापारी किंवा तिथले आयातदार मागणी करत आहेत की भारताचा कांदा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत स्थानिक बाजार स्थिर होणार नाहीत. याबाबतचे एक पत्र सोशल मीडियावर व्हायरल होत असून बांगलादेशाचे जे आयातदार आहे त्यांची संघटना आहे त्या संघटनेचं एक बंगाली भाषेतलं हे पत्र व्हायरल झालेलं आहे. यामध्ये त्यांनी आयात खुली करण्याची मागणी केलेली आहे. या पत्रामध्ये त्यांनी म्हटलं आहे की सध्या बाजार वाढले आहेत, त्यामुळे येणाऱ्या काळात अस्थिरता येऊ शकते, यासाठी आयातीचा परवाना खुला करा जेणेकरून बाजार दर स्थिर होतील. याबाबतचे हे पत्र स्थानिक आयातदारांनी तेथील कृषी मंत्रालय किंवा आणि कृषी सचिवालय यांना दिले आहे. त्यामुळे बांगलादेशाची आयात सुरू झाल्यास भारतीय कांद्याची निर्यात ही सुरू होईल आणि निर्यात सुरू झाल्यानंतर बाजारात बदल दिसून येतील अशी एक आशा मित्रांनो आपल्या सर्वांनाच आहे. येणाऱ्या काळात काय होईल ते आत्ता आपण सांगू शकत नाहीत, परंतु आशावादी आपण आहोत. तर मित्रांनो, हे पत्र व्हायरल झाल्यानंतर त्यानंतर आपल्याकडील जे कांद्याचे निर्यातदार बांगलादेशामध्ये निर्यात करत असतात त्यांचं स्टेटमेंट काय आलं होतं ते आपण पाहूयात. प्रिय निर्यातकों, बांग्लादेश को pyaj niryat की कोई खबर नहीं है. उन्होंने अभी तक किसी भी आयातक को कोई आयात परमिट नहीं दिया है. गोपनीय सूत्रों से मिली खबर के अनुसार यह पंद्रह अगस्त के बाद ही होगा. किसी भी अफवाह पर विश्वास न करे, स्वयं जांच कर ले. मित्रांनो, अशा प्रकारचं स्टेटमेंट हे आपल्याकडील निर्यातदाराकडूनही एकमेकांना काल फॉरवर्ड करण्यात आलेलं होतं. म्हणजेच आता आपण जर पाहिलं तर अजून अधिकृत काहीही माहिती सध्या समोर नाही, अजून आयातचे परमिट हे दिलेले नाहीत. त्यामुळे मित्रांनो, ज्यावेळेस अधिकृत परमिट दिल्या जातील, ज्यावेळेस अधिकृत पत्र समोर येईल त्यावेळेस आपल्याला ते मी तर सांगेनच आणि इतर माध्यमातूनही आपल्याला ते माहिती होईलच. तर मित्रांनो, मी जी माहिती सांगितली ही आपल्याला योग्य वाटली का? कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की त्याची प्रतिक्रिया ही टाकायची आहे आणि आपलंही मतही कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.